नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात शार्प न्यूज. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
शेतकरी एकजुटीचा. हॅलो, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. मक्याला 1000, 800, 1200, 1500 रुपये हमी भाव आहे, भाव चालू आहे. शासनाने हमी भाव 2400. आम्ही आज रोजी या महामार्गावर इथं आलेलो आहे. तर आज एक शेतकऱ्याची भावना, एक शेतकऱ्याचा आवाज तो बुलंद शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण इथे यावे.
मी सागर सुरेश भामरे, कजवाडे. तर आम्ही सर्व शेतकरी काटोन भागातील. तर शासनाने मक्का जो खरेदी केला आहे MSP प्रमाणे 2400 रुपये प्रमाणे शासनाने भाव ठरवून दिला आहे, परंतु आजही शेतकरी बांधव 1000-1200 रुपयाने मक्का विकतोय. तर आमची शासनाकडे एवढीच विनंती आहे की त्यांनी MSP जी दिलेली आहे त्याप्रमाणे 2400 रुपयाने मक्का खरेदी करावा आणि याच्या मागे ज्या शेतकरी बांधवांनी मक्का विकलेला आहे 1000-1200 प्रमाणे, तो जो फरक आहे 24 रुपयाचा, तर तो फरक सुद्धा शासनाने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करावा आणि पुढच्या वर्षापासून शासनाने पहिल्या दिवसापासून 2400 रुपयाप्रमाणे मक्का खरेदी करावी, ही आमची शासनाकडे विनंती आहे. त्यामुळे आम्ही हा रास्ता रोको आज केला होता.
शासनाकडे आपली निवेदन आणि मागणी आहे, आम्हाला कुठल्याही प्रकारचे शेतीचे पिकं आहे ते पिकं आम्हाला पुरवत नाही. एकही पैसा आम्हाला शेतात, आम्हाला बँकेच्या खात्यात आमचा साठवला जात नाही. या शासनाने आम्हाला गांजा किंवा मग अफू लावण्याची परवानगी द्यावी, या ठिकाणी आम्ही या शासनाला इथं मागणी करतोय. मित्रांनो, सर्व आज शेतकरी जे बांधव आहे आपल्या धर्माधर्मात, प्रांता प्रांतात, जातीवादमध्ये वाटला गेलेला आहे. परंतु जर शेतकऱ्याने शेतकऱ्याची भावना किंवा जो कष्ट करतो, जे फळ मिळतं त्या फळाला भाव मिळावा यासाठी आपण जर जी भावना ठेवली तर प्रत्येक शेतकरी बांधव रस्त्यावर उतरला तर शासनाला जाग आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, आजच्या पेपरमध्ये लोकमतमध्ये तुम्ही वाचला असेल.
कजवाडे असंच जर चाललं, मक्याला भाव, शेतीच्या प्रत्येक मालाला भाव, तर मला नाही वाटत 5 वर्षे लोक शेती करतील. शेती संपूर्ण सोडून देतील आणि लोक शेतीमध्ये शहर एरियामध्ये निघून जातील. शेती पूर्ण वाळवंट पडेल, कोणीच शेती करायला तयार होणार नाही, कारण आज शेती लोकांना पुरवत नाही, शेतकऱ्यांना अजिबात शेती पुरवत नाही. कारण 500 रुपये मजुरी, खाद्य, बी बियाणं, आज झिरो बजेट आहे. शेतकरी कर्जबाजारी होत चालला आहे, याच्यामुळेच होत चालला आहे. शेती करू शकत नाही, आज 2-5 वर्ष सुद्धा करू शकत नाही, एवढी हालत बिकट झाली शेती शेतकऱ्यांची. म्हणून मला वाटत नाही सर. नमस्कार.